सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
विविध गुन्हे दाखल असलेले तसेच दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये फरार असलेल्या 6 जणांना nashik रोड पोलिसांनी एकलहरे रोड किर्लोस्कर टेकडीच्या येथून ताब्यात घेतले आहे. आज दिनांक 20 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता उपायुक्त किशोर काळे यांनी दिलेल्या माहितीनुसार सुभाष रोड, भारती मठ, nashik रोड येथे हर्षल म्हस्के उर्फ टोन्या पाईकराव व त्याचे 12 साथीदार यांनी अनिकेत जॉन केरला उर्फ केरला अण्णा व त्यांचा मुलगा आदित्य जारस उर्फ बिल्ला याच्यासोबत असलेल्या जुना वादाची कुरापत काढून धारदार लोखंडी हत्यारासह घरात घुसून तोडफोड केली. तसेच आदित्य व त्याच्या आईला मारहाण केली, बळजबरीने पैसे चोरी करून नेले. या प्रकरणी nashik रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यापैकी 12 जणांपैकी 6 जण एकलहरे किर्लोस्कर टेकडीच्या येथे लपून बसल्याची माहिती पोलीस हवालदार विशाल पाटील यांना मिळाली. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून धनंजय सुरेश म्हस्के, मयूर अनिल जानराव, तुषार रवींद्र सावंत, ऋषिकेश शिवाजी पवार, अभिनव नंददीप जाधव व एक विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांच्या अंगझडतीत धारदार चॉपर, 4 हत्यारे, लोखंडी कोयता, दरोडा टाकण्यासाठी वापरण्यात येणारे इतर साहित्य असे मिळून आले आहे. त्यांच्या इतर साथीदारांचा शोध सुरू आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, सुनील बिडकर, पोलीस हवालदार विशाल पाटील, विजय टेमगर, विष्णू गोसावी, सागर आडणे, महेंद्र जाधव, नितीन भामरे, विशाल कुवर, समाधान वाजे, नाना पानसरे, अजय देशमुख, अरुण गाडेकर, रोहित शिंदे, योगेश रानडे, निलेश वराडे, संतोष पिंगळ यांनी केली आहे. Jagar Jansthan करता संदीप नवसे, nashik.
दिनांक 16 सप्टेंबर रोजीच्या सकाळी nashik रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक दरोड्याचा गुन्हा घडला होता, ज्याच्यामध्ये हर्षल मस्के उर्फ टोन्या पाईकराव आणि त्याच्या इतर 12 साथीदारांनी त्या ठिकाणी एका ठिकाणी दरोड्याचा प्रकार केला होता, ज्याच्यामध्ये काही रोख रक्कम देखील त्या ठिकाणी त्यांनी लुटून नेली होती, अशी आम्हाला माहिती पण होती आणि त्याच्यावरून गुन्हा देखील दाखल झाला होता. त्यानुसार आमचे nashik रोड पोलीस स्टेशनचे PI Sapkale साहेब आणि त्यांच्यासोबत DB टीमनं त्या ठिकाणी त्यांना मिळालेल्या माहितीवरून जे कोम्बिंग ऑपरेशन राबवलं, त्याच्यामध्ये यातले एकूण 6 आरोपी, ज्याच्यामध्ये एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे आणि सोबत त्या 6 पाहिजे आरोपींना त्या ठिकाणी पकडलेलं आहे. त्यांच्याकडून एकूण 4 धारदार शस्त्र देखील त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेले आहेत आणि याच्यामध्ये रेकॉर्डवरचे क्रिमिनल्स देखील आहेत. त्याच्यामुळे आम्ही त्याच्या अनुषंगानं त्यांच्या विरुद्ध यापुढे देखील कडक कायदेशीर कारवाई करीत आहोत आणि अशी एक चांगली कामगिरी केल्याबद्दल आम्ही nashik रोड पोलीस स्टेशनचं कौतुक देखील करतो.